सोळाशे पासष्ट मध्ये छत्रपती शिवाजी महाराजांना जेव्हा समजते की युद्ध हे फक्त स्वराज्याला आणि स्वराज्यातील रयतेला नुकसानच पोहोचवू शकते, तेव्हा महाराजांनी निर्णय घेतला आणि ट्रीटी ऑफ पुरंदर झाली. त्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांनी तेवीस किल्ले हे मुघलांना दिले. त्यामध्ये खूप सारे महत्वाचे किल्ले होते, जसे की कोंढाणा, लोहगड, पुरंदर, तुंग, तिकोना असे तेवीस गड किल्ले होते. पण कालांतराने जेव्हा शिवाजी महाराजांना वाटले तेवीस किल्ले आता परत स्वराज्यात आणण्याची खूप जास्त गरज आहे आणि एके दिवशी राजमाता जिजाऊ राजगडावरनं किल्ले कोंढाण्याकडे बघत होत्या, तेव्हा शिवबांना ते म्हणाल्या की कोंढाण्यासारखा इतका महत्वाचा किल्ला हा स्वराज्यात नाही हे बघून दुःख होतं, हा स्वराज्यात आला पाहिजे. तेव्हा शिवरायांनी आणि त्यांच्या मावळ्यांनी कोंढाणा कसा स्वराज्यात आणायचा ही युक्ती लढवणं चालू केली. त्यावेळी सुभेदार तानाजी मालुसरे हे आपल्या मुलाचं म्हणजे रायबाचे लग्नाचे निमंत्रण देण्यासाठी राजगडावरती आले होते आणि ते जेव्हा बघतात की शिवाजी महाराज कोंढाणा किल्ला घेण्याच्या चिंतेत आहे, त्याची योजना आखताय, तर तेव्हा तानाजी मालुसरेंनी हट्ट पकडला की आपल्या मुलाचे लग्न बाजूला ठेवून किल्ले कोंढाणा फत्ते करायची जी मोहीम आहे ती माझ्याकडे द्यावी. आणि मग शिवाजी महाराजांनी सुद्धा होकार दिला आणि तानाजी मालुसरे अवघ्या पाचशे मावळ्यांसोबत किल्ले कोंढाण्यावरती चालून जातात. किल्ले कोंढाणा हा खूप भक्कम किल्ला. किल्ले कोंढाण्यावरती उदयभानाचे दीड हजार सैनिक होते. किल्ले कोंढाण्यावरती द्रोणगिरीचा कडा, ह्या कडा तसा खूप जास्त अवघड, त्यामुळे या कडावरती उदयभानाने आपले सैन्य ठेवले नव्हते आणि तानाजी मालुसरेंनी ह्याच कड्यावरनं चढून जाण्याचा निर्णय केला. अवघ्या तीनशे मावळे सोबत घेऊन तानाजी मालुसरे हे कड्याच्या खाली उभे राहिले. दोन मावळे सरासरा कडा इंगून वरती गेले आणि आणखी दोर टाकले. नंतर तानाजी मालुसरांसोबत तीनशे मावळे कडा चढून वरती गेले आणि यातच उदयभानाच्या सैन्याला चाहूल लागली की गडावरती शत्रू आले म्हणून, आणि हे तेच भयंकर युद्ध चालू झाले. त्यानंतर मराठ्यांनी उदयभानाच्या सैन्यांना सपासपा कापणे सुरू केले. उदयभान राठोड आणि तानाजी मालुसरे यांच्यामध्ये खूप घनघोर युद्ध चालू झालं. उदयभान सुद्धा रक्तबंबाळ झाला आणि तानाजी मालुसरे सुद्धा रक्तबंबाळ झाले होते. त्यातच उदयभानाच्या एका तलवारीने तानाजी मालुसरांच्या ढालावरती वार केला आणि दुर्दैवाने तानाजी मालुसरेंची ढाल तुटली. त्यानंतर सुद्धा तानाजी मालुसरे थांबले नाही. त्यांनी आपल्या डोक्याचा फेटा काढला, हाताला बांधला. पण ज्या तलवारीच्या वाराने ढाल सुद्धा टिकू शकली नाही त्या तलवारीच्या वाऱ्याने हात कसा टिकू शकेल? आणि एकाच तलवारीच्या वाऱ्याने तानाजी मालुसरेंचा हात तुटला. तरीही हा पठ्ठ्या लढत राहिला आणि लढता लढता शेवटी उदयभानाच्या हातून तानाजी मालुसरेंचा मृत्यू झाला. आणि तेवढ्यात काही मावळ्यांनी कल्याण दरवाजा उघडला, कारण कल्याण दरवाजापाशी सूर्याजी मालुसरे हे दोनशे मावळ्यांसोबत येऊन उभे होते आणि नंतर पाचशे मावळे आणि दीड हजार उदयभानाचे सैनिक यांच्यामध्ये घनघोर युद्ध चालू झालं. पण जेव्हा तानाजी मालुसरे धारातीर्थ पडले तेव्हा मराठे थोडे घाबरले, पळायला लागले. तेव्हा सूर्याजी मालुसरे समोर आले आणि त्यांनी ज्या कड्यावरनं मावळे वरती चढून आले होते त्या कड्याकडे मावळे पळत होते त्या कड्यावरील दोर कापून टाकले आणि मावळ्यांना आवाज दिला की तो तुमचा बाप मरून पडलाय आणि तुम्ही तिकडे पाठीमागं काय पळताय. आणि मी कड्यावरील दोर पूर्ण कापून काढले. एक तर दरीमध्ये उडी टाकून मारा, नाहीतर इथं शत्रूशी लढता लढता मरा. आणि सर्व मावळे त्याच जोशाने परत उदयभानाच्या सैन्यासोबत लढू लागले आणि उदयभान राठोड हा तानाजी मालुसरेंच्या देहाला लात मारून पळत होता. ते पाहिले शेलार मामाने आणि शेलार मामांनी उंच उडी घेऊन उदयभानावरती वार केला आणि उदयभानाला तिथे ठार केले. आणि नंतर मावळ्यांनी गडावरती खूप मोठा जाळ केला आणि राजगडावरती शिवाजी महाराज आणि जिजामाता साहेब होत्या त्यांना इशारा दिला की गड मराठ्यांनी फत्ते केलाय म्हणून. पण मित्रांनो, जेव्हा ह्या लढाईमध्ये वीर तानाजी मालुसरे हे धारातीर्थ पडतात आणि ही गोष्ट जेव्हा छत्रपती शिवाजी महाराजांना समजते तेव्हा महाराज असे म्हणतात की गड आला पण सिंह गेला. आणि त्यापासूनच कोंढाणा किल्ल्याचे नाव सिंहगड हे खूप जास्त प्रचलित झाले. तसे तर सिंहगड हे किल्ल्याचे नाव अगोदरपासूनच होते. मित्रांनो, आजही आपण सिंहगडावरती गेलो तर ह्या खूप साऱ्या ऐतिहासिक वस्तू आपल्याला बघायला मिळतात आणि आपण गेलंच पाहिजे, बघितलंच पाहिजे. तेव्हाच आपल्या वीर योद्ध्यांचं जे योगदान आहे ते आपल्याला समजतं. सिंहगडावरती आपल्याला वीर तानाजी मालुसरे यांची देह समाधी बघायला मिळते आणि जो उदयभान राठोडे त्याची सुद्धा आपल्याला कल्याण दरवाजेवरती समाधी बघायला मिळते. जेथे तानाजी मालुसरे यांचा हात तुटून पडला होता ती जागा सुद्धा बघायला मिळते. तानाजी कडा म्हणजेच द्रोणगिरीचा कडा, ज्यावरनं तानाजी मालुसरे वरती चढून आले होते, तो कडा आजही आपल्याला बघायला मिळतो. असल्या खूप साऱ्या ऐतिहासिक वस्तू, ऐतिहासिक ठिकाणे हे सिंहगडावरती आपल्याला बघायला मिळते. आणि मित्रांनो, ही स्टोरी गड आला पण सिंह गेला आणि हा इतिहास तर आपल्याला माहितीच होता, पण सिंहगडाचा इतिहास फक्त इथपर्यंतच नाहीये, याच्या पाठीमागेही सिंहगडाचा इतिहास आहे. मित्रांनो, तर तो इतिहास आपण पुढील भागात बघणार आहोत. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा आणि व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरायचं नाहीये, कारण तुमचं एक सबस्क्राईब हेच आपलं खूप जास्त मोटिवेशन असतं. मित्रांनो, किल्ले सिंहगडावरती या अगोदरही आपण पार्ट वन आणि पार्ट टू बनवलेला आहे. जर तो तुम्ही बघितला नसणार तर तो सुद्धा तुम्हाला नक्की बघायचा आहे आणि मला खात्री की ते व्हिडिओ सुद्धा तुम्हाला नक्कीच आवडणार आहे. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये.